यंदा 22 सप्टेंबरला घटस्थापना आहे. घराच्या सुखसमृद्धीसाठी आपण घटस्थापना करत असतो. घटस्थापना झाल्यानंतर घटाच्या उजव्या बाजूला आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे. यासाठी दोन विड्याची पाने घ्यायची आहेत. एकावरती एक ही पाने आपल्याला ठेवायची आहेत. व्यवस्थित अखंड आणि देठासह ही पाने असावीत. त्यावरती दोन फूल असलेल्या लवंगा आणि दोन वेलच्या ठेवायच्या आहेत. वेलच्या आणि लवंगा ज्या आहेत तर त्या नवीनच असाव्यात, इतर गोष्टीसाठी वापरलेल्या नसाव्यात. तर असा विडा आपल्याला घटाच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे आणि 108 वेळेला ओम श्री कुलदेवताय नमः तर हा मंत्र म्हणायचा आहे किंवा नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. 108 वेळेला मंत्र म्हणणे शक्य नसेल तर 11 वेळेला आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. आणि हा जो विडा आहे तर तो दररोज बदलायचा आहे, म्हणजे दररोज आपल्याला नवीन विडा ठेवायचा आहे. विडा ठेवताना विड्याच्या पानाचे देठ जे आहेत तर ते समोरच्या बाजूला होतील अशा प्रकारे हा विडा ठेवायचा आहे. यानंतर 9 दिवसानंतर ह्या विड्याचे आणि या साहित्याचे काय करावे इन डिटेल माहितीसाठी खालील त्रिकोणी प्ले बटनवरती क्लिक करा.